नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता राणी घरी येते आणि घरी आल्यावरती मालती तिला अडवते आणि म्हणते, काय गं सो आणलं का तुझ्या बुवांना घरी? काय गं तुझ्यामुळे दारू प्यायला लागले की काय ते? अगं तुझ्यामुळे दारू प्यायला लागले असणार ते. अगं तुला माहिती का, तुझंच टेन्शन असेल त्यांना. तर आता राणी म्हणते की असं कधीच होऊ शकत नाही, बुवा माझ्यासाठी दारू नाही पिऊ शकत, नक्कीच त्यांना कोणतरी दारू पाजली आहे. तर मालती म्हणते की कुणी पाजली असेल दारू त्यांना आणि ज्यांनी पाजली त्याच्यासोबत तू काय करशील राणी? तर राणी म्हणते की ज्यांनी पाजले ना त्याचं आणि माझं नातं मग बघा मी काय करेल आणि काय नाही, कुणीही असो मग तो, मी त्या माणसाला सोडणार नाही. कुणीही असला ना तरी त्याला मी सोडणार नाही आहे, मग कुणीही असू द्या मग तो, त्याला मी सोडणारच नाही असं राणी म्हणत असते. आणि मालती म्हणते की कुणीही असो, तर ती म्हणते की कुणी असो, कुणी म्हणजे कुणी असलं तरी मी त्याला सोडणार नाही. माझ्या बुवांची त्याच्यामुळे आज ही अवस्था झाली ना, त्या माणसाला मी कधीच माफ करणार नाही असं म्हणते. आणि आता राणी सकाळी सकाळी आवरते आणि राणी मालतीला विचारते, मालती आई मला बुवांना भेटायला जायचं आहे, बुवांची तब्येत बरी आहे का, सगळं बरं आहे का, ठीक आहे, मला जायचं आहे बघायला तिकडे. तर मालती म्हणते की मग मी काय करू, मला का सांगतेस? तर आता ती म्हणते की मालती आई तुम्हाला विचारून जाते, परत म्हणायला नको मला विचारलं नाही म्हणून. तर आता मालती म्हणते जा मग तिकडेच, आणि हे बघ तिकडे जर गेली ना तू, तुझ्या कानावर जे पडेल ना ते ऐकण्याची तुझी तयारी ठेव, नाहीतर म्हणशील माझी तयारी नाही आहे. तर आता लगेच मालती राणी म्हणते म्हणजे असं काय म्हणता हे काय माहिती. तेवढ्यात आता राणी जायला निघते आणि इकडे आता राणी यायला ना ते व्यवस्थित येते आणि तेवढ्यात ती बाहेर उभं असते. तर आतमध्ये इकडं जे बुवा आहे, बुवा आणि राणीची आई बोलत असतात. राणीची आई म्हणत असते की क बुवा, बुवा म्हणतात की मालते तुला एक सांगू का सुरकी काय घडलं होतं? अगं राणीच्या लग्नाच्या दिवशी जी गाडी दिली ना माझ्याकडे, ती एका माणसाने मला सुपारी दिली होती आणि ती मला राणीच्या लग्नासाठी पैसे हवे होते, त्यामुळे मी काही करायला तयार होतो आणि मी ती गाडी घेऊन गेलो आणि ती गाडी उडवायची होती मला. आणि ती गाडी दुसरी तिसरी कोणाची नसून ती गाडी होती इंद्रजित सरांची. इंद्रजित सरांची गाडी मला उडवायची होती. अगं इंद्रजित सरांना लग्नाच्या दिवशी मला उडवायचं होतं. तर लगेच सुरकी म्हणते काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? अहो तुम्ही शुद्ध आहे का? आणि तुम्ही इंद्र सरांना मारायला निघला होतात ते देव माणसाला असं म्हणते. तर आता एवढ्यात राणी यांचं बोलणं चोरून ऐकते. बघूया आता पुढील भागामध्ये राणी बुवांसोबत काय करेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.